पुण्यातील जमीन व्यवहाराबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वतः घातले आहे लक्ष. यात तहसीलदार दोषी आढळल्याने त्याला निलंबित केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी कोणाचीही पाठराखण केलेली नाही. आता हा मुद्दा समोर आलेला आहे. एखाद्या वेळेस काहीच निष्पन्न होणार नाही, पण ते ठरवण्यासाठी वेळ लागेल, असे स्पष्टीकरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. पुण्यात राष्ट्रवादीचे नेते ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित कंपनीच्या जमीन व्यवहारावरून राज्यात खळबळ उडाली आहे. या विषयावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि याबाबत SANGLI दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना विचारता ते म्हणाले, हा मुद्दा आता समोर आलेला आहे. नेमके कागदपत्रांची छाननी होऊ द्या. मुख्यमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश दिलेले आहेत. काही जणांना निलंबित केलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस कोणालाही पाठीशी घालणार नाहीत. या व्यवहाराची आधी चौकशी होऊ द्या, कागदावर येऊ द्या, मग ईडी सीबीआयचा प्रश्न येतो. कदाचित या प्रकरणात काहीच निष्पन्न होणार नाही, पण ते ठरवण्यासाठी वेळ लागेल. लोकशाहीत लहान मुलालाही पंतप्रधानावर टीका करू शकतो. विरोधी पक्षाला तर टीका करण्याचा अधिकार आहे. उद्धव ठाकरे यांनी कागदपत्रांची तपासणी करूनच यावर बोलावे. त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून हा विषय लावून धरावा, असा टोला त्यांनी लगावलाय. ज्या पक्षांची युती करून आम्ही मोठे झालो त्यांना ढकलून देण्याची भाजपची संस्कृती नाही. आगामी निवडणुकीत एनडीएच्या घटक पक्षांना सोबत घेणार आहोत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांची तशी सूचना आहे. जिथे शक्य आहे तिथे युती होईल, उर्वरित ठिकाणी स्वबळावर लढू. साठ ते सत्तर टक्के युती होण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत, असेही पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, S B N Marathi.